नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज. खटाखट पैसे जमा होण्यास सुरुवात. तुम्हाला आला की नाही मेसेज बघा. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जानेवारीचे 1500 रुपये महिलांना मिळण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या लाडक्या बहिणींना आनंद झाला आहे. लाडकी बहीण योजनेत तर महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. दरम्यान 2100 रुपये देण्याचे आश्वासन राज्य सरकारने दिले होते. मात्र हे 2100 रुपये कधीपासून देणार याबाबत माहिती समोर आलेली नाही. परंतु लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता जमा झाल्याने त्यांना खूप आनंद झाला आहे. काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत, परंतु अद्याप काही महिलांच्या पैसे देण्यात आले नाहीत. लाडकी बहीण योजनेत 26 जानेवारीपर्यंत सर्व लाभार्थी महिलांना पैसे दिले जाणार आहेत. हप्त्याचे वितरण करण्यास सुरुवात झाली आहे, परंतु काही महिलांचे पैसे उद्यापर्यंत येतील असं सांगितलं जात आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना काळजी करण्याची गरज नाही, त्यांना लवकरच पैसे मिळणार आहेत.